नमस्कार दादा, तुमचं नाव?
अजय पद्माकर अधिकारी.
जो मागच्या दीड वर्ष अगोदर आपल्या कुटुंबाला जो घात झाला, आपल्या कुटुंब कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, तर कपिल पाटील स्वतः साहेब इथे येऊन गेले आहेत. त्यांनी तुम्हाला जे जे आश्वासन दिले ते ते तुमच्यापर्यंत पोहोचलेत का खरोखर, किंवा काय याच्यामध्ये काही दुसरा काही विषय झाला आहे?
अ, कपिल पाटील साहेब आलेले आहे आणि त्यांनी भरपूर आश्वासनं दिलेले, न्यूज चॅनलद्वारे पण त्यांनी केलेलं, पूर्ण न्यूज चॅनलवरती पण आलेलं, पण ती आश्वासनं जी त्यांनी दिलेली ती पूर्ण अजून पण झालेलं नाही. जसं मुलांचं, तिन्ही मुलांचं शिक्षणाचं झालं आणि त्यांना रोजगार जे महिन्याला जे काय असेल ते खर्च ते देणार होते, घर खर्च पुरवणार होते, ते अजून एकदाही झाले नाही. दीड वर्षातून अजून कोणी काही पा पाठपुरवठा काहीच कोणी काही केलं नाही. पूर्ण जे नेते होते, कार्यकर्ते होते ते आले त्यांच्या वेळेस पण त्यांना पण आम्ही जेव्हा भेटायला गेलेलो की सर काय झालं या मुलांचं कसं काय करायचं, पण त्यांनी काही केलं नाही. दोन ते तीन वेळा गेलो पण काही केलं नाही. आता याच्या पुढे काय झालं, तर साहेबांनी दिले का नाही दिले ते आम्हाला काय माहितीच नाही आहे.
ठीक आहे. मी आज पाहू शकतो शकता त्यांचे त्यांचे पत्नी इकडे, धर्मपत्नी इकडे आहेत, आई वडील इकडे आहेत, त्यांच्या पूर्ण परिवाराची दुर्दशा झाली आहे. ही दुर्दशा आपल्याला सुद्धा पाहूशी वाटत नाही. त्यांनी जे जे आश्वासन दिले ते ते आश्वासन त्यांच्यापर्यंत खरोखर पोहोचले नाहीयेत. याच्यामध्ये कोणी काय केलं आहे, कोणी राजकारण केलं आहे किंवा कोणी काय मध्ये विषय घेतलेला आहे. त्यांच्या दोन मुली आणि एक मुलगा हे सध्या वाऱ्या पाण्यावर आहेत. याचा नक्की जबाबदार कोण आहे? खरोखर सर कपिल कपिल पाटील साहेबांनी हे त्यांना निधी दिला नाही किंवा निधी देऊन सुद्धा मध्ये कुठला तरी गफला झालेला आहे आणि या गफल्याला जबाबदार कोण, याच्या संदर्भात आपल्या जयराम शेठ जयराम शेठ भोईर आगरी सेनेचे अध्यक्ष तसेच जबी शेठ ग्रुपचे अध्यक्ष इथं उपस्थित आहे. आपण त्यांना विचारू की हा प्रसंग त्यांना कसा वाटतोय, परिवार झाला अन्याय हा खरोखर तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता?
मागे जी दीड वर्षापूर्वी लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेला कपिल पाटील साहेब खासदारकीला उभे होते आणि त्यांचे कट्टर समर्थक संजय अधिकारी हे इतके त्यांचे कट्टर समर्थक होते का साहेबांची सीट पडली तर त्याचा त्यांना इतका मोठा धक्का बसला का त्यांनी आपल्या फॅमिलीला झोपून दिलं त्या दिवशी आणि रिलॅक्स असताना स्वतःच्या गळ्याला फास लावून घेऊन आत्महत्या केली. असा हा प्रसंग घडलेला इथपर्यंत तुम्हाला ऐकायला आले तुमच्या विषयामध्ये सर्व. पण मग मला असं वाटतंय का तुम्ही जे म्हटले का कपिल पाटलांनी तुम्हाला आश्वासन दिलेले का मी हे करणार, मी काय पैशाचं मदत करणार किंवा त्यांच्या परिवाराची जिम्मेदारी घेतोय किंवा अजून काही विषय तुम्हाला आश्वासन केलेले आहेत, बरोबर आहे? तर कपिल पाटील साहेबांचा विषय असा आहे का ते मला तर वाटत नाही असं का साहेब कोणाला नाराज करतील.
साहेबांनी शंभर टक्के या विषयावर त्यांच्या परीने का- सगळी मदत वगैरे केलेली असेल असं मला वाटतंय, कारण की साहेबांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांचं काम सुद्धा माहिती आहे आणि त्यांची लोकांविषयीची जी विचारधारा आहे किंवा जो आपला कट्टर समर्थक आहे, आपला कार्यकर्ता आहे, त्याच्यासाठी ते कुठल्याही प्रकारचा खर्च किंवा कुठल्याही प्रकारची मदत करताना ते मागे हटणार नाही हे मला माहिती आहे. आणि मग या नक्की विषयात काय घडलंय, याच्या मागचं नक्की राजकारण काय, का कुठल्या आहे, का कुठल्या कार्य कार्यकर्त्यांनी काय याच्यात गोलमाल केलेलं आहे किंवा काय आहे, साहेबांकडनं तर अं, सगळं काय झालं असेल असं मला तरी वाटतंय, कारण की साहेब या बाबतीत एकदम ऍक्टिव्ह आहेत. पण मला तर साहेबांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे का साहेब कोणाला नाराज करणार नाही आणि त्यांच्या कार्यकर्त्याचं एखादं नुकसान होतंय, आज त्यांची फॅमिली जर रस्त्यावर येते तर साहेब काही शांत बसणार नाही. आणि जरी याच्यात काही विषय घडलेला असेल, आपण साहेबांना भेटून, मी जेबी स्टेट ग्रुप अध्यक्ष, आगरी सेना तालुका अध्यक्ष, उज्ज्वल Maharashtra न्यूज संपादक, मी तुम्हाला आश्वासन देतो का आपण साहेबांची भेट घेऊन त्यांच्या बंगल्यावर जाऊन या विषयाची आपण पूर्णपणे शहानिशा करणार आणि साहेबांना विचारणार का नक्की साहेब काय विषय, मला तर तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे का तुमच्याकडनं असं होणार नाही, मग नक्की याच्यात राजकारण काय झालंय, कुठल्या कार्यकर्त्यांनी गोलमाल केला का काय केला, हा विषय आपण क्लिअर करून आणि साहेबांशी याचा संवाद करू. मला शंभर टक्के गॅरंटी आहे का साहेब याच्यामध्ये आपल्याला न्याय देतील आणि या परिवाराची जी अवस्था आहे ती सगळ्या प्रकारे क्लिअर करून यांना पूर्णपणे सपोर्ट करतील असं मी अपेक्षा आपले अं, माननीय खासदार, पंचायत राज मंत्री केंद्रीय पाटील अं, कपिल पाटील साहेब यांच्याकडे करतो.